ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता ही उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. जवळपास 15 ते 16 नावं आहेत. काही नवे चेहरे दिसत आहेत, काही विद्यमान खासदार आहेत ज्यांना पुन्हा एकदा संधी दिली गेलेली आहे. महाविकास आघाडीच्या सातत्यानं होणाऱ्या मॅरेथॉन बैठका, त्याच्यामध्ये होणारे काहीसे वादविवाद जे समोर सुद्धा आले, अगदी उघडपणे बोलले सुद्धा गेले. मात्र या सगळ्यातून आता ही काही नावं समोर येत आहेत ज्यांच्यासाठी म्हणून आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून ही संधी दिली गेलेली आहे 2024च्या या लोकसभा निवडणुकीसाठी. ठाण्यामधून राजन विचारे यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. कल्याणच्या उमेदवाराची घोषणा या पहिल्या यादीमध्ये तरी सध्या केली गेलेली नाही. परभणीमधून संजय जाधव यांना तिकीट दिलं गेलेलं आहे, पुन्हा एकदा संधी मिळते त्यांनाही. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर उमेदवार आहेत. मात्र आपल्याला माहिती आहे की ईडीनं त्यांना समन्स बजावलेला आहे, आज चौकशीसाठी हजर त्यांना राहायचं आहे. बुलढाण्यामधून सुद्धा नरेंद्र खेडेकरांना संधी दिली गेलेली आहे. ठाण्यामधून राजन विचारे आहेत. सांगलीमधून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा यापूर्वीच उद्धव ठाकरेंनी केली होती. शिवाय संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली गेलेली आहे. ईशान्य मुंबईमधून संजय दीना पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे. नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांना या लोकसभेसाठीची ही उमेदवारी दिली गेलेली आहे. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघासाठी अनिल देसाई यांचं नाव समोर येत आहे. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकरांना उमेदवारी दिली गेलेली आहे. संतोष बांगर आणि नागेश आष्टीकर यांच्यामधला वाद आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. अखेर आष्टीकरांच्या नावाची सुद्धा घोषणा झाली आहे. बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली गेली आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून. सांगलीमधून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी आहे. ईशान्य मुंबईमधून संजय दीना पाटील यांना संधी आहे. त्याचबरोबर नाशिकमधून राजाभाऊ वाजेंच्या नावाची घोषणा झाली आहे. दक्षिण मध्य मुंबईसाठी अनिल देसाईंना उमेदवारी दिली आहे. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी दिली गेली आहे. मावळमधून संजोग वाघेरे यांना तिकीट दिलं गेलं आहे. विद्यमान 5 खासदारांना ठाकरेंकडून उमेदवारी दिली गेलेली आहे. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख यांना उमेदवारी मिळाली आहे आणि संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे उमेदवार असतील. ठाकरेंच्या शिवसेनेकडून रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी vinayak raut यांना उमेदवारी दिली गेली आहे. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर उमेदवार असतील. शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे यांना उमेदवारी दिली गेली आहे. रायगडमधून अनंत गीते यांना उमेदवारी दिली गेली आहे. तर ठाण्यामधून राजन विचारे यांचं नाव समोर येत आहे. परभणीमधून पुन्हा एकदा संजय जाधव यांना संधी दिली गेलेली आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत यांचं नाव घोषित झालंय. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर उमेदवार असतील. vinayak raut स्वतः आपल्याशी जोडले गेलेले आहेत. राऊतजी, सगळ्यात आधी अभिनंदन आपलं. काय नेमकी प्रतिक्रिया, कशा पद्धतीची तयारी असेल आता निवडणुकीसाठी?
तर खूप आनंद झाला. पुन्हा एकदा कोकणचा प्रतिनिधी संसदेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी माझे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मला दिली आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे आणि आघाडीच्या सर्व नेत्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे तो मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करेन.
बर.
मागची 10 वर्ष प्रामाणिकपणे कोकणची सेवा करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा तीच सेवा कायम त्याच नम्रपणे कोकणवासियांची सेवा करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणारच आहे. कोकणचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास आहे आणि म्हणून आज पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मनामध्ये आनंद आहे आणि विजयाचा निर्धार सुद्धा आहे.
जी विनायक राऊतजी, जर राणे तुमच्या विरोधात उभे राहत आहेत महायुतीकडून तर चुरशीची लढत आम्हाला बघायला मिळेल, त्या दृष्टीनं कसं पाहताय निवडणुकीकडे, त्या दृष्टीनं काय विशेष तयारी?
निवडणुका आहेत त्यामुळे इतर कोणत्या पक्षाचा उमेदवार उभा राहतोय त्याबद्दल मला काही काळजी नाही आहे. कोणी उभं राहावं, परंतु कोणत्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेला लोकसभेवर निवडून देण्याची संधी मला माझे मतदार देतील याची मला खात्री आहे.
बर. जी विनायक राऊतजी, उर्वरित जागांवरचे उमेदवार आम्हाला कधी समजणार?
1-2 दिवसात होतील सर्व.
बर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
ओके.